आशिया चषकाची सुरुवात झालेली आहे आणि पहिल्याच सामन्यात अपेक्षेप्रमाणे अफगाण संघाने हाँगकाँग संघावरती भला मोठा विजय मिळवत आपला नेट रन रेट पण वाढवला आणि या गटामध्ये, तगड्या गटामध्ये आपली दावेदारी पेश केली. खरं तर आपल्या अभियानाची सुरुवात आजच्या यू ए बरोबरच्या सामन्याने होणार आहे आणि आपल्या संघ व्यवस्थापनापुढे गोड डोकेदुखी असणार आहे की नेमकं कोणतं कॉम्बिनेशन खेळवायचं. एकापेक्षा एक तडाखेबाज फलंदाज आणि एकापेक्षा एक दिग्गज फिरकी आणि वेगवान गोलंदाज, यामुळं नेमकं अकरा जणांच्यामध्ये कोणाला संधी द्यायची असा प्रश्न कर्णधारासोबत अगदी कोचलाही पडत असणार आहे. गिल हा थेट संघाचा उपकर्णधार असल्यामुळं सलामीला येणारच आहे. त्यामुळं संजू सॅमसंग हा आपला यष्टीरक्षक आणि सलामीचा टी ट्वेंटीचा फलंदाज संघाबाहेर राहणार अशी सध्या तरी परिस्थिती आहे. कारण त्याला मधल्या फळीमध्ये जागा मिळत नाही, कारण मधल्या फळीमध्ये पण तडाखेबाज फलंदाजांची भाऊगर्दी असणार आहे. अभिषेक शर्मा हा लेफ्ट राईट कॉम्बिनेशनमुळं गिलच्यासोबत सलामीला येणारच आहे. तीन नंबरला तिलक वर्मा आणि चार नंबरला कर्णधार असं सध्या तरी कॉम्बिनेशन दिसतंय. मधल्या फळीमध्ये जितेश शर्मा हा यष्टीरक्षक खेळण्याची सध्या चिन्ह दिसत आहेत, कारण संजूची सलामीची जागा गिलला गेल्यामुळं जितेश शर्माला संधी मिळणार आहे. फलंदाजीचा विचार केला तर पांड्या, अक्षर हे दोन्ही अष्टपैलू मधल्या फळीत येत असल्यामुळं आपणाला नेमकं तीन फिरकी गोलंदाज घ्यायचे की दोन घ्यायचे असा प्रश्न नक्कीच पडणार आहे. त्यामुळं दुबे, रिंकू या यांच्यापैकीही एकजण आतमध्ये येणार आहे. कदाचित रिंकूला बाहेर बसावं लागेल, कारण दुबेची एका दुसरी ओव्हर किंवा तो अष्टपैलू असल्यामुळं थेट तो आतमध्ये प्रवेशाचा प्रबळ दावेदार आहे. फिरकी गोलंदाजीचा विचार केला तर वरुण आणि कुलदीप यांच्यामध्ये टक्कर आहे आणि कदाचित कुलदीपला पहिल्या सामन्यात बाहेर बसावं लागेल आणि वरुण आत खेळेल अशी सध्या तरी चिन्ह दिसत आहेत. एकंदरीत आपल्याला आठव्या नंबरपर्यंत आपली तगडी फलंदाजी खेळवायची झाल्यास हर्षदीपला नेमकं संघामध्ये जागा मिळते का नाही अशी पुन्हा एकदा शंका येते, कारण बुमरा हा आपला आणि जगातला प्रमुख गोलंदाज आहे. त्याच्या जोडीला कधीही अर्शदीप असणार आहे. पण दुबईतल्या खेळपट्ट्या बघितल्या तर आपल्याकडं पांड्या आहेच की जो मधल्या फळीतही आपणाला फलंदाजीत तडाखेबंद गोष्टी करणार आहे. त्यामुळं नेमकं तीन वेगवान गोलंदाज खेळवायचे की तीन फिरकी गोलंदाज खेळवायचे असा प्रश्न संघ व्यवस्थापनापुढे पडणार आहे. खरं तर हा पहिलाच सामना आहे आणि तुलनेनं दुबळ्या असणाऱ्या दु दुबई संघ संघाच्या मैदानावरती यू ए बरोबर असल्यामुळं आपणाला कॉम्बिनेशनमध्ये फेरफार करण्याची संधी आहे. कारण आपला नेहमीचा हाय व्होल्टेज सामना चौदा तारखेला पाकिस्तानबरोबर आहे. तोपर्यंत आपल्या संघाचं कॉम्बिनेशन, परम्युटेशन या सगळ्या गोष्टी व्यवस्थित झाल्या तर त्याही सामन्यामध्ये आपला तुल्यबळ आणि सगळ्यांच्या जागा जवळजवळ फिक्स असणारा संघ खेळवता येईल एवढं मात्र निश्चित. एकंदरीत सध्याचं आपल्याकडं असणाऱ्या संघातल्या प्रतिभेचा विचार केला तर आपण एका वेळेला तीन ताकदीचे संघ खेळवू शकतो एवढं आपल्याकडं I P एलमुळं टी ट्वेंटीच्या प्रकारामध्ये आपल्याकडं तेवढी प्रतिभा आणि तेवढं टॅलेंट आपल्याकडं उपलब्ध आहे. एकंदरीत बाकीच्या संघांना नेमकं कोण खेळवायचं हा प्रश्न असणारा, आपणाला बाहेर कोणाला काढायचा असा प्रश्न पडावा यातच आपल्या संघाची ताकद आणि आपल्या संघाकडं असणारं टॅलेंटचं पूल दिसून येतं. एकंदरीत पहिल्या सामन्यातून सर्व चित्र क्लिअर होईल आणि आपला संघ आपल्या विजयी घोडदौडीला सुरुवात करेल अशीच अपेक्षा आहे.